काळे होऊ पाहतायत, प्रश्न मूळ त्यागूनही काळ्या उत्तरास भिडतायत. खरं म्हणजे हे पाहिल्यानंतर असं वाटतं की असं कसं काय होत असेल, पण त्याचं उत्तरही आमच्याकडे आहे, कारण वारकरी हे सारी चिंता सोडून काळ्या प्रेमाकडे वळतायत. आता खरं पाहायला गेलं तर गुलाबी रंग हा प्रेमाचा असतो, मग वारकरी काळ्या प्रेमावर कसं काय, काळ्या रंगावर कसं काय प्रेम करता, असा प्रश्न आम्हाला पुढे येतो. मग याचंही उत्तर आमच्याकडे असं असतं की सारी विषमता जिथे आपला रंग सोडते तो रंग म्हणजे काळा असतो. माऊलींचंच उदाहरण द्यायचं झालं तर असं म्हणा असं वाटतं की प्रेमभक्ती जी त्यांनी केलेली आहे की ती काळ्या रंगावरती केलेली आहे. का काळ्या रंगावरती केलेली आहे? कारण की तो निरपेक्ष असा रंग आहे. आणि मग त्यातून जो त्यांना अमृताचा अनुभव आला, कदाचित त्याला ते म्हणतायत अवघा रंग एक झाला. अर्थात मला माहिती आहे ही ओवी दुसऱ्या संतांची आहे, अर्थात सोयराबांची आहे, तरी सुद्धा अमृतानुभवाच्या अनुषंगाने किंवा एकंदरीत त्यांच्या अद्वयाच्या अनुषंगाने मला असं म्हणावं असं वाटतं की हो, अवघा रंग एक झाला. नमस्कार, मी मानस शिंदे आणि विषय सादर करतोय अवघा रंग एक व्हावा. खरं म्हणजे अवघा रंग एक व्हावा ही आमची परिस्थिती आहे आणि अवघा रंग एक झाला हे संत म्हणतायत. आपल्याकडून संतांकडे जाण्यासाठी आपल्याला आजच्या आयुष्यामध्ये संत कुठेतरी वाचावे लागतील. अर्थात समाज सुधारकांनी सुद्धा संत वाचले, क्रांतिकारकांनी वाचले, महापुरुषांनी सुद्धा वाचले. मग असं वाटतं की ह्या महापुरुषांना, क्रांतिकारकांना आणि समाज सुधारकांना आपल्या समाजामध्ये जे तीन भेद दिसले त्या तीन भेदांचा आधार घेत मी आज हा विषय मांडण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर महापुरुषांचं उदाहरण मी इथे घेतलं याचं कारण असं होतं की संतांना अपेक्षित असणारा जो लोकसंग्रह आहे किंवा लोकांची जी बाजू आहे ती या महापुरुषांमध्ये दिसून येते. अर्थात म्हणूनच त्यांना आपण स्वीकारलं पाहिजे. पण खरं पाहता महापुरुषांना जरी स्वीकारायची वेळ आली तरी सुद्धा आज आपण त्यांना जातीच्या बंधनात अडकवलंय. संतांना सुद्धा ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर चळवळीत आपण बसवलेलं आहे, पण हे त्याच्याही पलीकडे आहे. म्हणून पहिला घटक जो आहे तो मला जातीचा वाटतो. जातीचा तसा रंग असतो तसा स्वतःचा एक झेंडाही असतो. मग तो रंग कधी कधी इतरांना खातो, कधी कधी इतरांची पोटही भरत असतो. म्हणून हा जातीचा रंग फार भयानक वाटतो. पण या जातीमधून आणि या साऱ्या विवंचनेतून, विषमतेमधून संतांनी आपल्याला बाहेर काढलं. अर्थात वर्ण अभिमान विसरले पाहिजे आणि एकामेका लागती पायी दे किंवा एकामेका लोटांगण जाती रे, असा जो संतांचा अनुभव आहे तो मात्र आम्ही आज कुठेही स्वीकारायला दिसत नाही. किंबहुना एकामेकाच्या पायी लागण्यापेक्षा एकामेकाचे पाय खेचण्यामध्ये आम्हाला जास्त आनंद वाटतो. इतकंच काय तर तुमचं आडनाव विचारून मग मी तुमच्यासोबत बोलतो, इथे कुठेतरी ती विषमता दिसून येते. मग असं वाटतं की माणुसकीचाच घात करण्यापेक्षा कुठेतरी समतेची बाजू धरावी आणि खरंच हा समतेचा जो धागा आहे तो मला असं वाटतो की अवघा रंग एक होण्यासाठी मदत करेल. संतांना किंवा समाज सुधारकांना जो दुसरा भेद दिसला तो लिंगभेदाचा होता. आज कायद्याच्या जगामध्ये लिंगभेदाला जास्त महत्व वाटत नसलं तरी तो आहे, कारण की स्त्रियांना स्वतःची जी मतं आहेत किंवा स्वतःची जी इच्छा आहे ती प्रकट करता येत नाही. अर्थात करताही येते, पण मग तिला एक संस्कृतीचा किंवा कर्तव्याचा पडदा घ्यावा लागतो. म्हणजे जर का याचं उदाहरण द्यायचं झालं तर जनाबाईंकडे आपण बघूया. त्यांनी पांडुरंगाची जी भक्ती केली तेव्हा त्यांनी पांडुरंगाला नवरा नाही म्हटलेलं आहे, अगदी सहज सोपी ती भक्ती केलेली आहे. आणि संतांना त्यांनी जेव्हा उल्लेख केला, अर्थात संत ज्ञानेश्वरांचा किंवा इतरांचा जेव्हा सखा म्हणून उल्लेख केला तेव्हा त्याला माझा भावासारखा आहे असं म्हणण्याचं सुद्धा त्यांना काही वेगळं म्हणण्याचं कारण नाही वाटलं. इतकं ते सहज आणि सोपं होतं. आज मात्र या समतेच्या युगामध्ये कुठेतरी बायकोला सुद्धा मित्र नसावा म्हणून नवराच पॉझिटिव्हनेस नावाच्या फुलांचं कुंपण तिच्या भोवती घालत असतो. खरं बघायला गेलं तर काही जण म्हणजे असे लोक जेव्हा डॉक्टर असतील तेव्हा त्यांच्या बायकांना मेडिकलचा कोर्सही करावा लागत असतो. म्हणजे मला इथे सांगायचं असं आहे की असं अनेकदा होतं की आम्ही बायकांना शिक्षण घेण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, पण नेमकी त्यांनी काय शिक्षण घ्यावं हे आम्ही आमच्या हातात ठेवलेलं आहे. अनेकदा असं होतं की बायकांनी मित्र नक्की करावे, पण त्यांना काय नात्याने हाक मारावी हे आम्ही ठरवणार आहोत. याचा निष्कर्ष इतकाच निघतो की आज आम्हाला जिजाऊ हव्या असतात शिवबांसाठी, श्यामची आई हवी असते श्यामसाठी, पण आम्हाला त्यांच्या हातात ती सूत्र द्यायची नाहीयेत. आज कुठेतरी मग असं वाटतं की हा लिंगभेद सगळा बाजूला करून त्यांच्यावरही विश्वास टाकावा आणि गुलामीचा नाही तर मुक्तीचा अवघा रंग एक व्हावा. पुढे जाताना असं वाटतं की आंबेडकरांनी जेव्हा मग दुसरा आणि तिसरा हा भेद समजून तिसरा भेद जो सांगितलेला आहे तो म्हणजे वर्गभेदाचा आहे. श्रीमंती गरिबी याच्यामध्ये जेव्हा आपण बघतो ती विषमता दिसून येते, तेव्हा मग मला तुकोबांचं प्रमाण आठवतं की दया करण्याचे पुत्रासी तुझी दासा आणि दासी, आपल्या आपल्या पुत्राप्रमाणे दया दासा आणि दासीवरती आपण केली पाहिजे. अर्थात हा विचार मग घेऊन अनेकदा असंही आपल्या समोर होऊ शकतं की जातीपाती न मांडण्यासाठी काही संस्था उभ्या राहू शकतात आणि त्याच मग कोणत्या तरी जातींनाही दोष देऊ शकतात. किंवा असंही होऊ शकतं की स्त्रियांचे हक्क मांडण्यासाठी अनेक जण मग पुरुषांना म्हणजे जे निर्दोष पुरुष आहेत त्यांनाही खटकावून काढू शकतात. असंही होऊ शकतं की कदाचित व्यापारी लोक जे प्रामाणिकपणे काम करतायत त्यांना लुबाडून मग गरिबांचं राजकारण करू शकतात. म्हणून असं वाटतं की ह्या लोकांमधला सुद्धा अतिरेकी रंग जावा आणि सगळ्यांचा अधिकार मान्य करणारा अवघा रंग एक व्हावा. जाता जाता इतकंच सांगतो की रिंगण नावाचं जे एक प्रकरण घडतं किंवा जो एक खेळ भरतो वारीच्या खेळामध्ये, याच्यात मग ते काळं प्रेम जे ते दिसून येतं, समतेचं हे प्रेम दिसून येतं. ते कसं दिसून येतं तर रिंगणामध्ये जे दोन बाजूला लोक बसलेले असतात तर त्या दोन्ही लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा तो अवघा रंग एक झाल्याचा कुठेतरी आम्हाला अनुभव येतो. तो अनुभव प्रत्येकाच्या आयुष्यात यावा असा आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.